नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर शहरामध्ये. देगलूर शहरामध्ये जाणाऱ्या प्रमुख मार्गावरती आपल्या बाजूला जे ऑइल मिल आहे त्याच्या बाजूला एक देशी दुकान आहे. या ठिकाणी अ, धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. दोन व्यक्तीच्या वादामध्ये एका व्यक्तीचा निर्घृण खून झाल्याची घटना समोर आलेली आहे. या अनुषंगानं सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय सुद्धा हे परिस्थिती काय घडलेली आहे या अनुषंगाने पाहण्यासाठी इथे जमलेला आपला मोठ्या प्रमाणात समुदाय सुद्धा दिसून येतो. अ, त्याचबरोबर police यंत्रणेच्या माध्यमातून ती घटना का घडलेली आहे, त्यामागची काय धागेदोरे आहेत हे सुद्धा तपासणी क- करणे चालू आहे. फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून सुद्धा योग्य ते जे काही ठसे वगैरे आहेत त्या घटनेचा स- तपास आहे ते सुद्धा करण्यासाठी या ठिकाणी फॉरेन्सिक टीम या ट- घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि police कर्मचाऱ्याच्या माध्यमातून सुद्धा, police यंत्रणेच्या माध्यमातून सुद्धा यावरती जे काही सत्यता आहे त्याच्या माध्यमातून निदर्शनाला येईलच, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये यामागे जमाव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर अशा पद्धतीची घटना ही देगलूरमध्ये अत्यंत धक्कादायक पद्धतीची समजली जाईल. यामुळे सर्वत्र अ, एकच चर्चा आहे की हा mardar नेमका का झाला, कशासाठी झाला. deshi daruच्या दुकानामध्ये ही घडलेली घटना अत्यंत धक्कादायक आणि सर्व जनतेला वेगळ्या पद्धतीने सतर्क करणारी घटना आहे असं म्हणल्यास वावगे ठरणार नाही. पाहत रहा Mind Light media.